कस काय मजा आहे.
हुरडा पार्टी करण्यासाठी इथं किती मेहनत घ्यावी लागती आणि समाधान काकडे यांनी ओरिजिनल कुचकुचीचा असा हुरडा आणलेला आहे. गावचे भावी सरपंच अशोक नाना गोंडे हे
हा, तेच तर म्हणलं, मला म्हणतोस का काय? मी हापटून होतो इकडं.
आकटी खांदायला लागलेत. आमचे सहकारी मित्र महादेवजी गोंडे सर हे सुद्धा आज समाधान भैयाच्या शेतामध्ये आज आनंद घ्यायला लागलेत. ही समाधान भैयाची बाग, ह्या बागे बागेला माता असं नाव देण्यात आलेलं आहे. ही कृपा समाधान भैयाची आहे. ही बाग समाधान भैया अशा पद्धतीने फुलितोय. असं निसर्गरम्य असं वातावरण आहे इथं.
फार्म हाऊस दाखव आपलं माझ्या सुख.
आणि हे फार्म हाऊस आहे. ज्यांना कोणाला ह्या फार्म हाऊसवर यायचं आहे त्यांनी ह्या फार्म हाऊसवर यायचं आहे. हे समाधान भैयाचं फार्म हाऊस आहे. आणि इथं समाधान भैया आकटी खांदत आहे.
हे माझा फोटो घ्या.
हे बघा, हे अशा पद्धतीची आकटी समाधान भैयाने खांदलेली, नंबर एकची आकटी झालेली इथं. आणि हुरड्याचे तज्ज्ञ अशोक नाना गोंडे इथं आहेत.
मागव त्याला बसायला. इकडे अलीकडे अलीकडे.
काय काय हुरड्याचे पदार्थ आणलेत एकंदरीत समाधान भैया आज तुम्ही?
अं, दही असेल, अं, खोबरं आणि अं, शेंगदाणा या- आणि पात याचं मिश्रण करून एक खोबरा खिस अशी चटणी बनवली.
हम्म हम्म हम्म
तिखट नाही पण अशी खाऊ वाटते या.
हम्म किती प्रकारच्या एकंदरीत चटण्या आणलेल्या आहेत तुम्ही?
पण माणूस हुरडा कमी चटणी जास्त खाईल.
किती प्रकारच्या चटण्या आणलेल्या आहेत?
दोन प्रकारच्या चटण्या आहेत.
दोन प्रकारच्या चटण्या आहेत. कोणते कोणते दोन प्रकार त्याच्यामध्ये?
एक अं, शेंगदाणा आणि लसूण आणि एक खोबरा, त्याच्यात पात टाकून अशा प्रकारची दोन चटण्या आणल्या आता.
करेक्ट. दुसरी? हम्म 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 दोन चटण्या आणलेल्या आहेत. आणि बाकी दह्याचे पाकिट आणलेले आहेत म्हणाले.
आणि दही, दह्याचे पाच सहा पाकिट आणलेत.
आणि अजून खायला काय आणलेलं आहे चकना चुकना?
चकना चुकना अं, त्याच्याबरोबर अं, शेव आणलेली.
हम्म
दुसरी गोष्ट अं, एक प्राईट लास्टला.
स्प्राईट आणलेली आहे. ढोल्याचा चिवडा आणलेला आहे, तुम्ही दाखवलेला आहे.
हम्म.
आणि खूप जबरदस्त मोठी अशी पार्टी समाधान भैया करणार.
आणि अं, जबरदस्त अशी मोठी पार्टी आहे.
हे बघा, जबरदस्त अशी आकटी इथं खाणलेली आहे समाधान भैयाने. समाधान भैया इथं आता आकटी पेटवायलेले आहेत. खाली बारीक छोटा छोटासा भोगा आकटी पेटण्यामुळे करत आहेत. आणि गावरान पद्धतीचा हुरडा इथं खायला मिळणार आहे. स्वीट कॉर्न असे कणीस समाधान भैयाने उपलब्ध केलेले आहेत हुरडा खाण्यासाठी.
या जातीचे कणीस.
अत्यंत मेहनती माणूस समाधान भैया.
खाली टाक गावऱ्या, खाली बोलत खाली.
वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. काय?
मोडून टाक. कोण आहे रे ते?
आजच आहे का वाढदिवस?
कोणतं?
आजचाच खरा आहे का वाढदिवस?
बासाहेब कोण आहे? बासाहेब कोण आहे ते? कोण आहे?
अय बाळू काका, माझ्याकडून पण तुला शुभेच्छा.
कोण आहे?
बारीक बारीक फुका करून गौऱ्या आकटीमध्ये टाकताना समाधान भैया दिसत आहेत आपल्याला.
हम्म, ह्याचा कुठं आहे? हॅलो, कुठं आहे म्हणलं? आलं नाही? बरं, ठेव ये.
इथं आकटी पेटवायला लागलेत आता.
हे बघा पेटली बघा आकटी.
समाधान भैयाच्या हातचे आता आजचा समारंभ झालेला आहे.
लाईव्ह.
हां, लाईव्ह चालू आहे. आणि इथं खास करून एका स्पेशल विषयासाठी आज ही पार्टी आहे समाधान भैयाची.
हुरडा तज्ञ अनेक आपल्याकडे माणसं उपलब्ध केलेले आहेत.
इथं हुरडा तज्ञ चौकात चौकामधले मेन हुरडा तज्ञ अशोक नाना इथं आलेत.
अं, अशोक नाना गोंडे
त्यांच्या मार्गदर्शनाखाली जे हुरडा पार्टी इथं चालू आहे. जबरदस्त आकटीने पेट असा घेतलेला आहे.
धीमे गतीने चालू.
बघा पुरतंय का ते बघा ना.
आकटीने पेट घेतलेला आहे आणि आकटीपाशी समाधान भया बसलेला इथं. जबरदस्त आकटी पेटलेली इथं.
जबरदस्त असा पेट चालू घेतलाय.
हा कंस बघा ना किती इथं.
आणि कॉमेंट्री करण्यासाठी चौकाचे मालक अशोक नाना इथं आलेले आहेत कॉमेंट्रीसाठी.
आणावं लागतं.
स्पेशल कॉमेंट्री इथं चालू आहे.
आणि ते धसकट वरलं निबर दमला वागते शेंडा घाल त्याच्यातून मस्त उकर त्याला असं म्हणजे हे कर.
गौऱ्याला नंबर एक त्या काय असल्या ते नाही का
खांड लागते तर बाबा हो कर तसं.
पेट होती जरा हे
राख होय पेटत आहे रे चौकून संगत पेटल्या पाहिजेत म्हणजे ते हार राहतो.
लई झाला दूर.
त्याला धूर आग्यामुळे आहे की तिकडं.
आता बघ, दोनच चिपट आणले बा ती हाणायला.
अरे नाही, काटक्यात घ्या बाबा, ते वाढवायला लागतील. मोठाले मोठाले लावा कंस अगोदर हरत त्या चांगले बुजा.
पलीकडे एक कपाळ सरकी इकडे.
फक्त फिरवा आपण आपण लावलेले मोठा मोठा लावून खाते.
नाही, इकडे कसं आणि बरं कसं आणलं बाबा.
असं काही झालं ना, त्याला ढकलू.
तावडे साहेब पलीकडून बसा तुम्ही,
नाही नाही, तिकडून ऊन आहे, ते दूर यायला तिकडून.
मग काहीच नका, थोडं आडवं राहू नका.
नाही नाही, निघलं बाबा, हे तर काय आहे?
निघतच असेल जाळ लागतो.
त्या गावऱ्याला नसतं जमत असलं.
हा,
असल्या
फिरवा आता आपण आपले
त्याला ठोकळे
गावऱ्याला जमतच नसतं.
कंस फिरवा,
पाहिजेत कालच्या सारखे.
हम्म.
जाग्यावर आला फिरवा म्हणजे भाजत चांगले.
ह्या झिपऱ्यावर वड्डा पलीकडे ही फिरवा साहेब.
त्यात हारच राहिलं नाही.
फिरवा ना, फिरवा कंस. अरे हाय.
कोणसाला त्यांनी काय केलंय, जास्त दांडेच ठेवले नाही.
हं. हां,
गाठ तेवढीच त्याला. हे काढ ना, हे हे काढ ना.
आता फिरले झाले.
नाही त्याला फिरविलंय म्या,
आणि फक्त इकडे देताना असं झटकून द्या, तर माती नाही त्या अख्खी.
हे जमलंय वाटतं.
हम्म. हे भारलं रे, हे हे काढ, हे
हा,
कारण कुंकड बी फेकू नका रे.
प्लास्टिक वर जाते तिकडे
हे काढ ना, हे
असा मस्त हुरडा करतो चोळून.
तुम्ही चोळायले काय?
चोळीतच असते ह्याला.
लावा तिथे, लावा तिथे तिथे
पलीकडे काय हे झालंय का?
कुचकुची जाईन साहेब, प्युअर पडायला लागली ना जशाल तशी काय.
अरे अरे इकडे दादा
ते तुटलंय त्याचं. हा घ्या.
कंस लावा कंस.
एक घेता का इकडे विनोद, विनोद इकडे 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 तुला सांगतो तेवढं कर.
हा,
माती येऊन जाऊ नका रे बाबा.
चोळायचंच का?
नाही नाही, हे तू फाटाळायचं फक्त.
बरं, थांबा, हे एकदा काढावं.
अरे
अरे टाकायलाच कसं टाकावं, काय करावं? लाव दुसरा राऊंड तीन मिनिटं.
बघ हे असं कोण आहे का ते, हे कोण आहे का हे इथं बस, इथं इथं हे हे पाय येऊन देऊ नको.
आला समाधान. हा
हे फटाळायचं असं, हे असे दिसते हे,
घाल ना.
हा,
आणि इथं ह्याला दाबून टाकायचं असं.
म्हणजे गरमीला.
ते बाकी ज्याला काय नाही ते कशाला ठेवायचं?
हे बघ.
नाही ते सगळं घे ना निघत होते.
काय चटणी आणली?
ह्या चटणी म्हणजे जोक नाही.
अरे कन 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 असं कर की रे, किती वेळ लावायला तू?
अरे बाबा, कणसाला दांड्या ठेवी जा ना. हे का बोडा तुला ताप तुला
वेगळं वेगळं काढावं लागेल ना.
काय नाही वेगळं वेगळं.
त्याला मधल्या ह्याच्यातून फोडून घ्यावं लागत असते रे.
अरे
ते वाकडं असल्यामुळे मी हे केलंय.
काय
वाकडं बी असू दे ना, वाकड्याला तरी धरता येईल ना.
मलाच यावं लागलं.
वर घे ना त्याला ते ठोकळे.
हे बघ, असं धर दोन ह्याच्यात तर कणीशी होतं यार. हे असं.
हे झालं काय?
हम्म, हो
दाखव, मी करतो.
हे आहे ना.
हो ते नाही, ते हे चोळत नाही ते.
घाल या इथे ते.
समाधान भाई घाला कंस.
आहे गावऱ्या कम काढले.
तेवढं एकच जागा शिल्लक आहे. हा.
हे फक्त काय कर, हे असं दोन ठेव.
हो, फिरव जरा वर.
हॅलो, राहणार आहे काय नाही इकडे समाधानच्या राहणार
त्याच्या त्याच्यावर घाल.
नंबर एक माल.
हे कशासाठी ह्याच्या खाली दडचिलं नेमकं?
तिकडं असते का?
हो, ह्याच्या खाली कशामुळे टाकलंय?
गरम गरम राहतं जरा गरम.
गरम राहतंय त्याच्यामुळे का?
अरे हे काय
अरे माया तसं काय करू नका, मग काय मजा येणार आहे होय?
काय मजा येणार आहे म्हणजे सहज असते.
नाही.
भाजला नाही सम्या भाज.
अय, कसं आहे खायला होय? कुचकुच कसली असती.
हेच आहे ना.
हो काय नाही. हम्म. ते पाईप आहे मोठं, ते जमत नाही. हा दीड. हम्म. हो बरं बरं.
भाजू द्या रे.
नाही, मला लागत नाही लवकर ते.
हम्म
भाजा ना सम्या.
भाजलं.
गेल्या वर्षी पाच सहा महिने
हम्म, आयला नुसतं सांगा म्हणते फार सांगा इकडं जा. मुठी मुठी चालली जा.
नाही चव लागा ना, खरंच चव लागा नाही.
हम्म भाजलं नाही, पिटकून लागायला.
भाजलं नाही.
थांबा ना जरा, भाजू दे ना.
का इकडे आल्यावर भाजणार आहेत का ते आहे ना.
म्हणलं
बरं बरं.
घे तिकडे.
गावाला जा, हे कर.
हे काढ ना.
रे झटका.
अजून
लय भांडी गड्या सांगा.
हे काढ अरे.
ए तसं नको, तसं नको.
हे हे ना.
हटव.
हटवायचं.
लाव बरं बापा.
उठतोय राव ह्याचा हाताने.